नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्री, ज्याला शिवाची महान रात्र म्हणून देखील ओळखले जाते, हा हिंदू सण आहे जो दरवर्षी भगवान शिवाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशीला हे हिंदू चंद्र महिन्याच्या फाल्गुन किंवा माघ च्या 13व्या रात्री आणि 14व्या दिवशी साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये येणारी पक्षामध्ये चतुर्दशी ही शिवरात्री म्हणून साजरी केली जाते, परंतु माघ महिन्यामध्ये साजरी केली जाणारी शिवरात्री ही महान रात्र म्हणून महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त रात्री जागरूकतेने जागरण करतात, शिवमंत्राचा जप करतात, भगवान शिवाची स्तुती करतात आणि ध्यान करतात. काही भक्त भगवान शिवाचा आशीर्वाद घेण्यासाठी संपूर्ण रात्र जागृत राहतात, प्रार्थना आणि ध्यानात गुंतलेले असतात. महाशिवरात्रीला हिंदू दिनदर्शिकेनुसार सर्वात शुभ प्रसंगापैकी एक मानले जाते. ही अशी रात्र मानली जाते जेव्हा भगवान शिव सृष्टी, संरक्षण आणि विनाश यांचे स्वर्गीय नृत्य करतात, ज्याला तांडव नृत्य म्हणतात. महाशिवरात्री भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या दिव्य मिलनाशी संबंधित आहे. हा दिवस असा मानला जातो जेव्हा शिव आणि पार्वतीचे लग्न झाले होते, जे ब्रह्मांडातील पुरुष आणि स्त्री लिंगी शक्तीमध्ये सुसंवादी संतुलन दर्शविते. वैवाहिक आनंद, प्रजनन आणि समृद्धीसाठी भक्त शिव आणि शक्ती दोघांचे आशीर्वाद घेतात. शरीर शुद्धीकरणासाठी आणि मन सजग आणि शांत बनवते. काही जण दूध आणि फळे खाऊन उपवास करतात, तर काही जण निव्वळ पाणी पिऊन हा उपवास पकडतात. थोडीशी फळे आणि पाणी पिऊन उपवास केला तर पचनाला हलका आहार घेऊन उपवास केल्याने शरीर हलके राहते. उपवास सोबत रात्रभर आराधना, प्रार्थना आणि ध्यान करत जागरण करावे. महाशिवरात्रीच्या रात्री किंवा दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.